दहशतीच्या कविता ५. त्यांच्यासमोर पुस्तक आहे एक चित्राचं. शब्द शब्द, वाक्य वाक्य जोडलेली कथा आहे एक, आणि एक न समजणारी भाषा, अनोळखी, दूरदूरची. त्यातल्या रिदमाचं बोट धरून करून ठेवली पाठ त्यांनी, मित्रमैत्रिणी सगळ्यांनी. आनंदाने म्हणत आहेत ते पुस्तकात न पाहता सवयीने, तालात, हावभावांसगट, छान छान एकमेकांकडे पाहत, हसत हसत. पण मी त्यांना पुस्तकात पाहायला सांगते, सेंटेन्सेसवर बोट ठेवायला सांगते, वर्ड टू वर्ड वाचायला सांगते. मी त्यांना पुस्तकात पाहायला सांगते, सेंटेन्सेसवर बोट ठेवायला सांगते, वर्ड टू वर्ड वाचायला सांगते. खाली पाहतात ते भांबावून, चित्रांवर बोट ठेवतात. मी रागवते त्यांना त्यासाठी. मान खाली घालतात ते निमूटपणे. मी पुन्हा रागवते त्यांना. गप्प गप्प होत हरवत जातात ते चित्रात, कथेत हळूहळू. गप्प गप्प होत हरवत जातात ते चित्रात, कथेत हळूहळू आणि निघून जातात पुस्तकात वर्गातली सगळी मुलं. आता रिकाम्या खुर्च्या आणि डेस्कवर उघडी पुस्तके आहेत. आता रिकाम्या खुर्च्या आणि डेस्कवर उघडी पुस्तके आहेत. वर्गात फक्त मी एकटीच जोरजोरात गाणी गाते अनोळखी, ताल सूर सोडून.